तर नमस्कार, मी प्रियंका स्वागत करते अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि मी तुम्हाला आरीवर्कची स्टेप बाय स्टेप काय प्रोसेस असते तर ती ह्या व्हिडिओमधून सांगणार आहे. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे आरीवर्कचं सेकंड दिवस. मी पहिल्या दिवशी तुम्हाला सांगितलं होतं, सगळ्या प्रोडक्टचं नॉलेज दिलं होतं की तुम्हाला काय काय वस्तू लागणार आहेत, म्हणजे कोणत्या कोणत्या वस्तू आरीवर्कमध्ये यूज होतात आणि तुमचा क्लास शेवटपर्यंत तुम्हाला काय काय वस्तू लागणार, त्याची प्राईस काय वगैरे सगळं मी तुम्हाला त्या याच्यामध्ये सांगितलेलं आहे. तर आजचा दिवस जो आहे तो तर त्या दिवसामध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की आपण रिंगला कापड कसं अटॅच करणार आहोत, म्हणजे कापड फिक्स कसं होतं आपल्या रिंगला, आणि साखळी टाका म्हणजे पहिल्या दिवशी तुम्हाला क्लासमध्ये काय शिकवतात, पहिलं काय असतं साखळी टाका जो शिकवतात तर तोच साखळी टाका आज मी तुमच्यासोबत शेअर करणार. तर हे पाहू शकता तुम्ही, ह्या तीन थ्रेडने साखळी टाका घेतला जातो. तर हा जो आहे तो जरी जरी थ्रेड आहे गोल्डन कलरचा, हा बघू शकता, मी तिथं पण तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे. हा सिल्क थ्रेड आहे. तर हा श हा आपण शेवट घेणार आहोत, कारण की याचा जो साखळी टाका असतो तर तो वरती यायला थोडासा त्रास देतो, कारण की हा धागा थोडा नाजूक असतो, त्यामुळे हा पटकन तुटला जातो. तर त्यामुळे नवीन शिकणाऱ्यांसाठी हे थोडंसं काम अवघड असतं हे धागे धाग्याचं. तर हा आपण नंतर घेऊ. आणि यानं आपण आउटलाईन वगैरे भरपूर सगळं यानं करतो. तर आपण पहिला जो तुम्ही पहिल्या वेळेस जर करायचे आपल्याला नवीन शिकायचे तर त्यासाठी आपण हा धागा घेणार आहे. मशीनचा धागा आहे हा, व्हाईट कलरचा घेतला आहे मी. तुमच्याकडे कोणत्याही कलरचा अवेलेबल असेल तुम्ही ते घेऊ शकता. तर चला मग सुरू करू रिंगला कापड कसं अटॅच करायचं. तर हे बघू शकता मी या दोन निडल्स घेतलेल्या आहेत. तुमच्याकडे मी त्या दिवशी सांगितलं ही एक असेल तर ही चालेल. तर ही आहे तेरा झिरो पंचावन्न एम एम ही निडल्स आहे आपली. आणि तुमच्याकडे ही एवढी एक जरी असेल तरी पण चालेल. हिची ही भेटलीच तुम्हाला चौदा पॉईंट पाच तर घ्या किंवा ही घ्या. तर हिनच आपला हा सिल्कचा थ्रेड जो आहे तर त्याच्यासाठी असते आणि हिनं नवीन शिकणाऱ्यांसाठी हा थ्रेड पण पटकन वरती येतो. तर त्यासाठी तुम्ही ही तेरा तेरा झिरो पॉईंट पंचावन्न एम एम ही निडल्स आहे. तर ही शॉपमध्ये तुम्ही हा नंबर सांगितला तर तुम्हाला ही निडल्स भेटून जाईल. तर तुम्हाला मी ह्या दोन्हीनं पण करून दाखवल. आणि याला असा धागा जो अटॅच करून घ्यायचा आहे तुम्हाला, जेणेकरून हात वगैरे सटकत नाही. तर आपण हे दोन धाग्याने नाही शिकवणार आज, ह्या धाग्याने शिकवणार आहे मी तुम्हाला. तर चला फर्स्ट टाईम दाखवते मी तुम्हाला रिंगला कापड कसं अटॅच करायचं. तर हे का हे वालं कापड आहे ते अस्तरचं कापड आहे, म्हणजे आपलं तीस रुपये मीटरचं अस्तर आहे, तर त्याचं कापड आहे. तर आपल्याला पहिलं हे थोडंसं ढिल्लं करून घ्यायचं आहे, म्हणजे हे असं पटकन निघलं जातं. त्यानंतर हा जो राऊंडचा भाग आहे तर तो असा खाली ठेवून घ्यायचा आहे. हे आपलं अस्तर आहे.
तर हे बघू शकता तुम्ही, हे असं ठेवून घ्यायचं. ह्या साईडनं पण थोडंसं राहतंय, ह्या साईडनं पण थोडंसं राहतंय, म्हणजे असं बरोबर एकदम मध्ये सेंटरला पण नका करू, कारण की परत आपल्याला अजून एक रिंग बसेल आपली, म्हणजे अजून एकदा आपल्याला ते उपयोगात येईल. तर हे बघू शकता तुम्ही, हे बरोबर असं म्हणजे बरोबर ही रिंग फक्त वरून काय करायची आता हे मी तुम्हाला परत दाखवते. तर हे असं करून घ्यायचं कापड सरळ, आणि ही खालची रिंग आहे तर ही वरची रिंग फक्त त्याच्यावरती प्रेस करायची. आणि आपलं कापड जे आहे ते अटॅच झालंय. आणि आता काय करायचं, हे हलक्या हाताने हे असं थोडं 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 हे इथे एक रिंग धरायची, जेणेकरून कधी कधी जास्त जोरात ओढलं गेलं तर रिंग पण निघते, रिंगमधून रिंग सटकते. तर त्यासाठी तर हे असं जिथं जिथं अशा जास्त सुन्या वाटतायत तर त्या त्या साईडला थोडं जास्त ओढत राहायचं. म्हणजे तुम्ही कोणतंही कापड नवीन शिकताना हे अटॅच करा किंवा ब्लाऊज पीस अटॅच करा तरी पण असंच हलक्या हाताने ओढायचं आहे. ब्लाऊज पीस जर अटॅच करत असाल तर अजून हलक्या हाताने ओढा, जेणेकरून त्याला कुठेही असं हे झालं नाही पाहिजे. कधी कधी ब्लाऊज पीस त्या ठिकाणी इरला जातो. तर आता हा जो नट आहे तो तो टाईट करून घेतला आहे मी, आणि अजून हे आपलं अजून थोडंसं टाईट करून घेणार आहे. हे बघू शकता तुम्ही, हे असं सगळ्या साईड ओढून घ्यायच्या. तर हे बघा तुम्ही, एकदम परफेक्टली आपलं हे कापड जे तर असं ते हान म्हणजे मी असं हाणते तरी पण किती छानपैकी अटॅच झालं, एकदम ताणून झालंय, कुठे गुढी वगैरे राहिलेली नाही. तर हे बघू शकता तुम्ही. तर अजून तुम्हाला वाटत असेल तर ओढू शकता. खूप जास्त म्हणजे असं टाईट कापड बसवायचं, जेणेकरून आपला खालचा धागा पटकन वरती येतो. हे कापड लूज पडू द्यायचं नाही, जरी नंतर करताना वगैरे लूज झालं तर आपण ज्यावेळेस करतो त्यावेळेस आपला हात वगैरे ठेवून हे लूज पडतं, तर परत ह्या पद्धतीने ओढून टाईट करून घ्यायचं. तर हे स्टँड आहे आणि त्याच्यावरती आता मी हे ठेवून देते. हे बघ बघा तुम्ही, एकदम कापड आपण लावून घेतलंय. आणि त्यानंतर हा जो आपला मशीनचा थ्रेड आहे तर त्या थ्रेडनी अशी गाठ मारून घेतली आपण जशी नॉर्मली कशाला. तर हे इथं ही जी गाठ आहे आपली तर ही अशी पकडायची आहे. ही ही वाली जी साईड आहे हा वाला, तर तो ह्या दोन्ही बोटांच्या मध्ये घ्यायचा आहे असा, ह्या मधल्या बोटावर आणि अंगठ्यावर ही गाठ पकडून ठेवायची आणि त्यानंतर ह्या मधल्या बोटाने हा जो थ्रेड आहे तर तो असा ओढून घ्यायचा. तर हे बघू शकता तुम्ही, ही जी गाठ आहे ती ह्या दोन बोटांमध्ये मी धरली आहे आणि ह्या बोटावरून असा थ्रेड घेऊन परत इथं मध्ये हा थ्रेड ठेवतीये आणि हा असाच हात आपल्याला हा असाच हात आपल्याला आता खालून घ्यायचा आहे. तर इथं बघू शकता तुम्ही बरोबर हा थ्रेड पण तुम्हाला दिसत असेल लाईटमध्ये. तर इथं बघा तुम्ही, हे जे सुईचं टोक आहे ना हे वालं, तर हे समोरच्या साईडला आहे. मी अशी हे समोरच्या साईडला आहे, हे ह्या साईडला टोक आहे. तर मी अशी सुई टाकली आहे तर तिच्यात हा असा धागा येतोय आणि त्यानंतर आपण इथं परत हीच सुईचं टोक आता माझ्याकडे, तर हे बघू शकता मी माझ्याकडे सुईचं टोक आहे, तर याला आता असं गुंडाळून घेतलंय आणि त्यानंतर हे सुईचं टोक मी इकडं फिरवतीये, ह्या साईडला फिरवलंय मी सुईचं टोक. आता परत सुईचं टोक जे इथं धागा दिसतोय तुम्हाला, तर मी परत माझ्याकडे फिरवलंय आणि परत त्याच प्रोसेसने हा धागा जो आहे तो असा मी गुंडाळून घेतलाय. परत सुईचं टोक त्या साईडला फिरवलंय, परत ह्या साईडला फिरवलंय आणि या प्रोसेसने आपण असे साखळी टाके. तुम्ही नवीन शिकताय तोपर्यंत तुम्ही मोठाले पण घेऊ शकता. तर मी तुम्हाला जवळून दाखवतीये. हे इथं बघा, आता हे बघा, हे हे माझ्याकडे सुईचं टोक हे हे दिसतंय तुम्हाला व्हिडिओमध्ये, तर याच्यात धागा गुंतलाय. तर हे सुईचं टोक जे आहे ते खाली घालायचं, त्यानंतर हा असा राऊंड मारायचा आहे आणि त्यानंतर परत ज्यावेळेस धागा वरती काढायचा, इथं कापडात सुई फिरवायची, त्यावेळेस ह्या साईडला सुईचं टोक गेलं पाहिजे. त्यानंतर हे असं धरायचं, परत इकडं घ्यायचं आहे आणि परत खाली टाकायचं आणि परत हा जो धागा आहे तर तो असा सुईला गुंडाळून घ्यायचा आहे आणि इथं परत इकडं घ्यायची सुई आणि परत इथं बघू शकता सेम तीच प्रोसेस फॉलो करायची आपल्याला. परत मी माझ्याकडं हे पाहू शकता तुम्ही, माझ्याकडं सुईचं टोक आहे तर तुम्हाला दिसतंय ना. आणि परत हा जो ही सुई अशी टाकली आहे, त्यानंतर परत हा थ्रेड असा गुंडाळून घेतला आहे आणि इथं वरती सुई काढताना हा ही अशी फिरवायची, तुम्हाला इकडं होती तर इकडं करायची आहे आणि त्यानंतर हे असं करायचं. तर परत माझ्याकडे सुईचं टोक आलंय, परत खाली, परत तिला राऊंड करायचं आहे अर्धा राऊंड आणि इथं परत सुई त्या समोरच्या साईडला करायची, परत सुईचं तोंड आपल्याकडे केलंय, परत खाली टाकलंय, परत हे केलंय. तर हीच प्रोसेस सेम तुम्हाला फॉलो करायची. तर इथे बघू शकता आणि त्यानंतर आता मी उलट उलट्या साईडने धागा टाकत जाणार आहे. तर तो कसा करायचा तर बघा इथे तुम्ही इथे एक मी असा टाका देऊन घेते. तर इथं काय करायचं आहे, हे सुईचं टोक जे आहे तर अगोदर आपण इकडे यायचं, ह्या साईडला यायचं होतं आपल्याला, त्यामुळं आपल्याकडे ठेवत होतो. आता आपल्याला समोरच्या साईडला जायचं आहे, तर त्यामुळं हे सुईचं टोक जे आहे ते समोरच्या साईडला ठेवलं आहे मी. हे बघू शकता तुम्ही, हे धागा गुंतलेलं जे आहे ते सुईचं टोक आहे, खालचा धागा आपण याला गुंतवणार आहेत असा. आता परत ह्या साईड ह्या साईड आणि मग परत असा धागा काढायचा. तर हे बघू शकता तुम्ही, हे असं करायचं आहे. तर सेम तीच प्रोसेस फॉलो करायची आणि एकदा प्रॅक्टिस झाली की मग आपले असे हळूहळू हळूहळू एकदम छोटे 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 हे पाहू शकता तुम्ही, असे पण आपल्याला शिकायचे. एकदम तुम्हाला जमणार नाही, एकदम आधी मोठे मोठे घ्या, त्यानंतर परत सेम तेच करायचे. आणि परत इथं बघू शकता तुम्ही, परत आपल्याकडे घ्यायचं म्हणल्यावर हे इथं असं घ्यायचं, हे सुईचं टोकमध्ये धागा गुंतलाय, परत हे टोक खाली टाकायचं. तुम्हाला मी अजून जवळून दाखवते. हे बघा, हे सुईचं टोक आहे, हे दिसतंय ना, तर हे असं टाकलंय. मी सुई तिरकी धरली आहे, मोबाईल एकदम वरती आलाय त्यामुळं. आणि हे त्यानंतर हा थ्रेड आहे तो असा गुंडाळून घेतलाय. थ्रेड आपल्याला असा टाईट धरायचा आहे, हा बघू शकता. आणि वरती घेताना उगा थोडासा नॉर्मलीमध्ये लूज सोडायचा आहे आणि त्या खालचा जो थ्रेड आहे तर तो टाईट धरून ठेवायचा आहे, हे बघू शकता. तर हे आपलं इथपर्यंत आलं आहे. इथे बारीक छोटा साखळी टाका घेते, त्यानंतर हे जे टोक आहे हे वरती घेते, इथं मी लॉक करून देते आता. तर हा थ्रेडचं हे असं वरती केलं आहे, त्यानंतर याच्यामध्ये सुई टाकायची, इथे एक हे टाकायचं आणि हे असं घ्यायचं आणि त्यानंतर मग इथं हे अशी आपली गाठ मारून घ्यायची. तर बघू शकता तुम्ही, हे आपलं ह्या पद्धतीनं आपण साखळी टाका घेऊ शकतो. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून सांगा. आणि उद्याच्या व्हिडिओमध्ये मी हे दोन जे थ्रेड येतं, हे दोन थ्रेड तर यांचं तुम्हाला साखळी टाका घेऊन दाखवेल. आजचा व्हिडिओ खूप मोठा होईल, त्यामुळं मी हे उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला घेऊन दाखवेल. तर तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तुमच्या छान छान कमेंट्समुळे मला पण तुम्हाला शिकण्याची संधी भेटवते भेटतीये, तर त्याबद्दल खरंच मनापासून धन्यवाद.